आणि तुम्ही जर बोलला नाहीत आणि मग ते काय होईल, जाग्यावरच बसेल. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापायुग आणि कलियुग. या कलियुगामध्ये सगळा दुष्टांचा अशा प्रकारचा काय झालेला आहे, बाजार भरलेला आहे. सत्य बोलणारी माणसं बोटावर मोजण्या इतकी, सत्य आचरण करणारी माणसं बोटावर मोजण्या इतकी, सत्यानं वागणारी माणसं बोटावर मोजण्या इतकी. कारण हा कलीचा प्रभाव आहे. आणि अशा घोर कलियुगामध्ये राम राज्य आपल्याला खऱ्या अर्थानं काय करायचं आहे, आणायचं आहे. त्यासाठी काय आहे, ज्या पद्धतीनं रामायणातील भाऊ, रामायणातील गुरु शिष्य, रामायणातील देव आणि भक्त, रामायणातील पती आणि पत्नी, रामायणातील शत्रू आणि मित्र ज्या पद्धतीनं वागले तसे आपण वागायला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. हो, काही विज्ञानवादी लोक म्हणतात, महाराज हे रामायण भागवत हे पुराणातल्या गोष्टी कशाला सांगत असतील, जग कुठं चाललेलं आहे, चंद्रावर यान गेलं, आता सूर्याकडे यान पाठवलेलं आहे. माझा आवाज कमी करू नका, फुल वाढवा. सगळं जग अशा प्रकारचं विज्ञान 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 चाललेलं आहे. प्रत्येक गोष्टीचा शोध लागला म्हणाले. आणि हे काय सांगता तुम्ही, पुराण सांगता, पुराण झालेल्या गोष्टी. संत महात्म्यांनी सांगितलं नाही बाबा, ज्या अर्थी चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण आपल्याला या ठिकाणी संत महात्म्यांनी लिहून दिले, याच्याकरिता आपल्यामध्ये काहीतरी बदल व्हावा. विज्ञानाला जरूर मानावं, पण विज्ञानाचे जिथे हात टेकतील ना त्या ठिकाणाहून खरा अध्यात्म आणि परमार्थ सुरू होतो. विठ्ठल. इतकी अध्यात्माची, इतकी पुराणाची खोली जास्त आहे. आणि म्हणून पुराण काय सांगतं, रामायण काय सांगतं. ज्या वेळेला प्रभू रामचंद्र वनवासामध्ये गेलेले आहेत, कैकई मातेला वंदन केलं महाराज प्रभूंनी. माते, तू किती चांगली आहेस. भरताला फक्त अयोध्येचं राज्य दिलंस आणि मला मात्र या सगळं वनाचं, या पृथ्वीवर फिरण्याचं, भ्रमण करण्याचं सौभाग्य मला दिलं. किती मी भाग्यवान आहे. वनवासाला गेल्यानंतर जवळजवळ चौदा वर्ष संपत येण्याची वेळ आली. शेवटी रावणांनी सीता मातेचं हरण केलेलं आहे आणि हरण केल्यानंतर सीता मातेने ते भूषण वगैरे खाली टाकलेले आहेत. ते जटायूला सापडले महाराज. रावणाला वध करण्याचा जटायूंनी प्रयत्न केला. जटायूला खाली पाडलं, मरणासन्न केलेलं आहे. इकडे लक्ष्मण भैया प्रभू रामचंद्र सीतामाईचा शोध करायला लागलेले आहेत.